माऊली शुभेच्छा. आनंदात मस्तपैकी एन्जॉय करा. आजचा दिवस तुमचा आहे, म्हणून तर ठाकरे काकांनी, आमच्या मंदाकिनी ताईंनी हा कार्यक्रम दादाच्या वाढदिवसानिमित्त ठेवलाय. करू सुरुवात. मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद साईराम बाबा. तुम्हा सगळ्यांना माऊली शुभेच्छा देऊन आपण सुरुवात करूयात. रेडी? तळ्यात आल्या सगळ्या? वा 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 वा. रेडी? मळ्यात. अरे वहिनी, ते खाली सोडा. ऐ! कसलं दिसतंय ते? का बसा उगा. काय झालं? नाही, तोंडावर पडाय निघाले. अहो, का असं धरलंय पूर्ण हे? कसं नाही चांगलं वाटत हो? शी, नको. असं धरलंय, असं धरलंय. वाट बुदायचं आहे त्या. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. जमतंय ना वहिनी? वा, सगळ्या हुशार आहे. आता ही प्रॅक्टिस होती, आता इथून पुढे आउट करायचं चालू करतो. रेडी? मळ्यात. हा, इथून उतरायचं असं आहे बरं. आता मी ज्यांच्या बाजूला उभा असतो त्यांच्याकडे व्यवस्थित लक्ष ठेवा. त्यांचा सत्यनारायण जागरण गोंधळ एकाच दिवशी होणार आहे. चलो रेडी? तळ्यात. वहिनी एकदम बरोबर आलात बरं. आता नीट लक्ष ठेवा. तळ्यात. अरे वा वा वा, शिकल्या शिकल्या. माधुरी वहिनी लय खुश झाल्या तुम्ही. हा, तुम्ही साऊंड चार बाजूला दिसत बी नाही, तुम्ही काही करा तिकडं. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हिरोईन वहिनी गेल्या बरं. गेल्या का नाही? जाताना मागे जाऊन बसा, एकदाच बोलवतो. हा, सरका इकडं. मोठ्या वहिनी, मोठ्या म्हणजे थोरल्या. कधी लग्न झालं तुमचं? 7 वर्षापूर्वी. आणि साहेबांचं? हा, तुमच्या सोबत. बरोबर बरोबर. लक्ष ठेवा, हे जाणार आहेत आता. रेडी? तळ्यात. वा वा, जमलं की तुम्हाला. रेडी? तळ्यात. रेडी? तळ्यात. अरे काय प्रॅक्टिस करून आले काय तुम्ही? युट्यूबला कार्यक्रम बघता का? कोण कोण बघता? हात वर करा बरं. हा, सगळे बघून आलेले, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. तरी पण असू द्या, हाय औषध आपल्याकडे. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. वहिनी ते बिचारी चिंगरून जाईल हो. आजच्या ठळक बातम्या द्यायच्या ऐवजी आजच्या निधनाच्या बातम्या द्याव्या लागतील. सर काय केलं तुम्हाला धरलं का नाही त्यांनी? त्यांच्या नका नाही दिला. हो हो हो. रेडी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात, मळ्यात. काय खरं नाही बाबा, आज जाळून धुळच. हा
मस्त करताय तुम्ही.
हा ना? आमच्या आजी पण तसंच म्हणते, मस्त उड्या मारतो मी. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. जमतंय की? हा, वहिनी घ्या बाया बसून, देवळाला गर्दी. हा माधुरी वहिनी या अलीकडे अलीकडे. वा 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 वा, बिचारी लय खुश झाली माहितीये का. हे दोन कोणाचे, रिंकीन पिंकी? हा छान आहे कलर टीव्ही तुमची. हा सर का साक्षी वहिनी हा, प्राची आहे का? मग आता घरी जाऊ का माघारी? माझ्यापेक्षा अरे वार आल्यावर ह्यांना धरा बरं का वहिनी. हे बाळा असं फिरू नको, लग्न होत नसते मध्ये आल्यावर. बस तिकडे खाली. हा रेडी तळ्यात. वा वा वा, हुशार आहेत बरं तुम्ही.
असंच आउट केलं.
हा का, बर बर. मळ्यात होय की, मग मी काहीच बोललो नाही की. मग बघायचं बी नाही का माणसाने? हं? आता मी आपाकडे बघितलं का, आपण शिवाय दिल्या का मला? फक्त का बस तुम्हाला भांडायचं, मग उगाच मला भांडायचं नाही. मी काही सुद्धा बोललो नाही माहिती आहे का त्यांना, फक्त मला बघितलं बघितलं. रेडी मळ्यात जावं वहिनी, कसं तरी मीटर बदलावं लागेल की. हा या या या. माधुरी वहिनी बरे आहेत का? वा वा, आले का अलीकड तुम्ही? असं अजमेरातून नेहरू नगर क्रांती चौक घराकडे. रेडी तळ्यात तळ्यात जावा, बसून घ्या. वा वा वा, गेले हो बिचारी. जी हा, तुम्ही एकटी इकडे भोपळ्यात बी खुशाल, लय भारी होतं तुमचा. इकडे तुम्ही कुठे राहता?
मी
इथं इथं बाजूला. काय करतात मिस्टर?
मर्सिडीजमध्ये. मर्सिडीजमध्ये.
मर्सिडीज मध्ये आहेत. म्हणून मर्सिडीज मध्ये बसून आणलं का? बरं. कसं लग्न झालं?
Arrange marriage.
कोण? ओ वहिनी गवास आज रुको जी, इधर देखो क्या चल रहा है, तुम ना महाग बडबड करते बैठे. बघा की. हा भांडणं होतात का?
नाही, थोडी थोडी.
थोडी सुद्धा नाही. मग ह्यांच्या घरी मिलिटरीवाले असतात का बघायला? थोडी थोडीच असतात. बरं माघार कोण घेतं? खोटं बोलतात तुम्ही, माघार घेतच नाही मला माहिती आहे. तुमच्या मिस्टरांनी फोन करून सांगितलं मला, तर म्हणजे भाऊजी त्यांची फिरकी घ्या चांगली. खरं सांगा कोण माघार घेतं? रेडी तळ्या होय. ह्यांची मुलाखत घेऊन कुठल्या टीव्हीला छापायची आहे? बस अनारकली ड्रेस, अनारकली ड्रेस आहे ना, इथं बसून तुमचा कार्यक्रम करतो. रेडी तळ्या. चेहरा क्या देखते हो. तुमचं कधी झालं?
17 वर्ष झाली.
जेवण कधी झालं विचारलं मी. 17 वर्ष नाही झालं.
नाही झालं.
ते ठाकरे काका म्हणले मिळून जाऊ संध्याकाळी, विषयच नाही. तुमचं लव्ह मॅरेज आहे ना?
हो.
मला कसं कळलं?
काय माहिती.
अभ्यास आहे माझा तेवढा. अजून याच्यामध्ये एक जणाचं लव्ह मॅरेज आहे, मी लगेच सांगू शकतो. काय हो वहिनी?
आहे का नाही? तुम्हाला सांगतो, लव्ह मॅरेज जायचं का? येऊ सोडायला मग सावकाश जावं. ज्याची हेअरस्टाईल अशी असते का त्याच्यामधनं टिकलीवरनं जजमेंट घ्यायचं. दुसरी गोष्ट, ज्या वहिनी लय भांडतात समजायचं त्यांचं लव्ह मॅरेजच आहे. ओके. आणि ज्या बचत गटात कामाला असतात का त्यांची साडी अशी असते, त्या बचत गटाचे अध्यक्ष असतात. म्हणून तुमचं बरं, तुमची ओळख कुठं झाली होती?
कॉलेजमध्ये.
तुम्ही कॉलेजला हे करायला जात होते? बरं हां, ऐका का, तुम्ही माझ्या बहिणीसारखे, मी चांगलं म्हणून विचारतो, माझा हक्क आहे तुमचा, तुमचा हक्क आहे माझ्यावर. तुम्ही काही म्हणा मी ऐकून घेतो, मी काही म्हणेन तुम्ही पण ऐकून घ्यायचं. हां, कशी ओळख झाली तुमची कॉलेजमध्ये?
कॉलेजमध्ये.
त्यांनी काय विचारलं तुम्हाला? पहिलं काय विचारलं?
डायरेक्ट लग्न करणार का माझ्याशी?
हां हां, त्यांच्याकडे लय दुष्काळ पडला होता का? हां बरं, हां मग तुम्ही काय म्हणालात?
आधी नाही म्हणाले.
का मग पुन्हा पुन्हा काय त्यांनी वरून उडी मारली का? हा बसंती, हां काय केलं त्यांनी असं की तुम्ही होय म्हटले?
नाही, म्हणजे सारखंच म्हणायला लागले.
बिचारलं खायचे हाल असतील हो. हां हां, मग
मग हो म्हण.
हां मग हो म्हटले, पुढे
पुढे लग्न झालं.
घरचे
नंतर ऍक्सेप्ट केलं.
ते पुन्हा होतच असतं ना. हां हां, प्रगती काय?
एक मुलगी एक
ही प्रगती आहे तुमची, छान आहे की. एक मुलगा एक मुलगी, प्रगती चांगली आहे है ना? प्रगतीशिवाय काय आहे का ना आप्पा? बरोबर. हां बरं, साहेब काय करतात आमचे भाऊ?
कंपनीत आहे.
आणि तुम्ही त्यांच्या कंपनीत, तुम्ही हाऊस वाईफ आहे, सगळे व्यवस्थित आहेत ना? बोले वास असाच तुमच्या चेहऱ्याचा जो आज आनंद आहे असंच सदैव आनंदी राहा एवढीच परमेश्वरच्या या दादाच्या वाढदिवसाची शुभेच्छा. इकडे वहिनी. हां बरं, लग्न झालं फिरायला कुठे गेले होते? लोणावळा, साईबाबा.
नाही, शिर्डी देव.
हो साईराम. रेडी? तळ्यात चल, रेडी? मळ्यात मळ्यात. हा हा, काय केलं? कोण वहिनी कशाला अडवलं हो? बरं आलं तिकडून इकडे आडवाडवी करायला. स्पोर्टमॅन वहिनी पशी. बरं तुमचं कसं लग्न झालं?
अरेंज.
मला नाही वाटत, खरं सांगा.
अरेंज.
आहे ना? आता घालवतो तुम्हाला. रेडी? यांना घालवायचं, तुम्ही फक्त होय होय म्हणा माझ्या बरोबर. ते बरोबर म्हणाले वहिनी गेल्या का? बरोबर कुठे आहेत? बरोबर बरोबर ना? बाबा छान हसले. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. पडू नका, लय घाण दिसेल. रेडी? तळ्यात.
पोझिशन.
ठाकरे काकाने आजचा दिवस भाड्याने स्टेज आणलेला आहे. फळी मोडली तर महागात पडेल, नका पडू. हा रेडी? तळ्यात. हुशार आहेत की वहिनी तुम्ही. तुमचं कसं लग्न झालं?
Arrange marriage.
बरं आहे सगळं?
हो, छान आहे.
बरं, मुलं?
एक मुलगा आता स्टेजवर आहे.
तो आता आलेला, छान आहे छान आहे. सर काय करतात?
ते मुंगीमध्ये आहेत.
मुंगीमध्ये?
पक्या तू दुरळात तरी जा कमीत कमी रे. मुंगी म्हणजे काय मला नाही कळलं.
मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, फॅब्रिकेशन.
अच्छा, असं आहे का? तुम्ही डायरेक्ट असं आधी म्हणायचे मॅन्युफॅक्चरिंग कंपनी मुंगी आहे म्हणून. मी म्हणलं पक्या जुळलात तरी जातो कमीत कमी, जरा मोठा होशील. बरं, सगळं ओके आहे ना? बस माऊली, असंच आनंदात हॅपी राहा. रेडी? मळ्यात तळ्यात इथून जाऊ. वा वा. 2, 4, 6, 8. 8 मधून बघूया कोण कोण फायनल जाते. वहिनी, सिल्की केस बिस, कंडिशनर, शॅम्पू. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात. मिक्सर पुढं भांड मागं झालो. मुंगीवाल्या वहिनी, सगळं मिळून मिळून असते. रेडी? मळ्यात चल. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेले बघ. रेडी? तळ्यात गेल्या. थोडा अभ्यास हुकला की होता. अरे देवा, वहिनी, तुमचं लव्ह मॅरेज आहे ना? प्रगती 2 फिरून तुमच्या आलो. रेडी? तुम्हाला फ्रीज मिळावा अशी माझी इच्छा. रेडी? तळ्यात चल. रेडी? मळ्यात मळ्यात. रेडी? मळ्यात. हे सगळं प्रॅक्टिस करून आले बरं का. वहिनी, तुम्हाला जर देवी प्रसन्न झाली, देव प्रसन्न झाला, इथं आता मग तो स्वामींचा मठ आहे. हा, स्वामी स्वामी प्रसन्न झाले, काय मागचाल?
आशीर्वाद, आशीर्वाद.
पण आशीर्वादमध्ये काय मागचाल?
काय ते सुख.
सुख, समाधान. हा बापूदा. हा, पुढं अजून?
त्यावेळेस सिच्युएशन प्रमाणे काय गरज असेल ते मागे.
आत्ताची सिच्युएशन आहे, आता काय पाहिजे?
तरी.
वा वा वा. ह्यांनी मला वाटतं पिको फॉलवाल्याला पैसे ॲडव्हान्स देऊन आले. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल वहिनी, वहिनी.
मारली की बरोबर तळ्यात म्हणेपर्यंत.
हा का? काय म्हणणं आहे प्राची वहिनी?
बघितलंच नाही.
त्यांना त्यांचंच बघणं होईना गेले, त्याच वैतागले त्या. त्यांनी तुमच्याकडे बघून कुठे जीवाला ताप करून घ्यावा. तुम्ही माझा एक सुद्धा फोटो देत नाही, मी पोजच देणार नाही तुम्हाला. रेडी? ह्यांना घालू आपण. हा, रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? तळ्यात. रेडी? हा, चल रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. जातात ना? कोण गेलं? माधुरी वहिनी, मान्य आहे का? पण जाता का सोडवा येऊ?
वहिनी, तुमच्याशीच बोललो नाही हो मी. तुम्ही कुठं राहता?
आकुर्डी. आकुर्डी.
तिकडून इकडे कशाला आले?
आले असंच.
फिरत फिरत.
माझ्या सासऱ्यांनी सांगितलं की जा म्हणून आले.
सासरे कुठे?
सासरे पण तिथेच असतात.
आकुर्डीमध्ये. आणि मिस्टर?
मिस्टर पण तिथे.
सगळे एकाच घरी असतात. बरं बरं. आम्ही एक एक किलोमीटर राहतो. बायको इकडं, मी तिकडं, मेहुणा पलीकडे, आपा कांबळे लोहगावला, दत्ता नेहरू नगरला. ये हां, कसं लग्न झालं? अरेंज मॅरेज? बरं आहे सगळं. सर काय करतात?
इंजिनियर आहे.
तुम्ही?
हाऊसवाईफ.
बरं आहे ना? रेडी? तळ्यात. बरोबर आहे की? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात गेलं बघ. ह्याला म्हणतात सांगून कार्यक्रम. असं करा ना, ते करा की असं नाही मग घालवतो तुम्हाला आता. हे सकाळी इकडे महादेवाच्या पेंडीला इथं उभं राहा. हां, रेडी? तळ्यात. तुमचं पण लव्ह मॅरेज आहे ना? खोटं बोलताय तुम्ही. करू सुरुवात. तळ्यात. रेडी? मळ्यात, मळ्यात. रेडी? तळ्यात, मळ्यात, मळ्यात. सगळ्या वहिनी जिंकल्या. 1, 2, 3, 4.